आज कधी अतिवृष्टी होती आहे, कधी अवकाळी पाऊस येतोय, कधी गारपीट होती आहे, कधी पाऊस लवकर येतोय, अवेळी पाऊस पडतोय. या सगळ्या दुष्टचक्रातून या बळीराजाला आपल्याला तोंड देत देत पुढे जाण्याचं काम करायचं आहे. आणि म्हणून आपण जर पाहिलं तर शाश्वत तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे आणि शाश्वत जे तंत्रज्ञान आहे हे आपल्या शेखर भडसावळे साहेबांनी विकसित केलेलं आहे SRT तंत्रज्ञान. म्हणून त्यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने, महाराष्ट्र सरकारच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. चिखल करण्याची आवश्यकता नाही, भाजणी करण्याची आवश्यकता नाही, नांगरणी करण्याची आवश्यकता नाही, हे सगळं वाचतंय. पीक पण डबल, म्हणजे शेतकऱ्याचं डबल इन्कम करण्याचा जो उद्देश आहे सरकारचा तो देखील आपण या ठिकाणी जोपासताय. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगेन की आपली जी तपश्चर्या आहे ही वाया जाऊ नये यासाठी आपण सगळेजण मिळून, मी देखील या ठिकाणी सांगेन, आमचे अधिकारी इकडे आहेत आणि ह्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि ज्या ज्या ठिकाणी मी कृषी विभागाचे मंत्री आणि सचिवांना देखील सांगेन की SRT जी आपली संकल्पना आहे ही राज्य सरकारने देखील आत्मसात केली पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला जे जे काही आवश्यक तरतुदी आहेत त्या करण्याच्या सूचना मी नक्की देईन. मी या ठिकाणी हेही सांगेन, राज्यामध्ये 30 जिल्ह्यामध्ये 25 वेगवेगळ्या पिकांबाबत आपण महत्त्वाचं जे तंत्र विकसित केलं आहे त्यातून जवळपास 5000 शेतकरी बांधव आनंदी आणि आत्मविश्वासपूर्ण झाले आहेत. ही देखील आपल्या शेतकऱ्यांसाठी आणि समाजासाठी अतिशय आनंदाची बाब आहे आणि ही बदलाची नांदी आहे, एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगतो. आणि फक्त शेखर भडसावळे साहेब आणि त्यांची टीम नाही तर आनंदी शेतकरी आणि सशक्त भूमाता ही एक चळवळ झाली पाहिजे आणि त्यामध्ये लोकसहभाग, लोक चळवळ निर्माण केली पाहिजे आणि यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या भागामध्ये ही चळवळ पोहोचली पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया. SRT चे गुणगान, माती बलवान, पीक पैलवान आणि शेतकरी धनवान, हे सगळ्यात भारी काम आहे.